नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
वर्धा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी बदली झाली होती. ही बदली अवघ्या 4 तासात रद्द झाली आहे. गुरुवारी दिनांक 26 डिसेंबर रोजी त्यावर शासनाने नवे आदेश काढले. त्यामुळे आता नाशिक महापालिकेला आयुक्त मिळाले आहेत. शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने 26 डिसेंबरला नाशिक प्रादेशिक विभागाच्या प्रमुख मनीषा खत्री यांच्या बदलीचे आदेश काढले. मनीषा खत्री यांची नाशिक महापालिकेच्या आयुक्त म्हणून नियुक्ती झाली आहे. लवकरच त्या कार्यभार स्वीकारण्याची शक्यता आहे. या निमित्ताने पती जलज शर्मा हे नाशिकचे जिल्हाधिकारी आहेत, तर पत्नी मनीषा खत्री या आता नाशिक महापालिकेचे आयुक्त असतील. पती जिल्हाधिकारी आणि पत्नी महापालिकेचे आयुक्त अशी नाशिकची स्थिती असेल. या निमित्ताने एकाच कुटुंबाकडून शहर आणि जिल्ह्याचा कारभार हाकलला जाणार आहे. नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी कर्डिले यांची झालेली बदली भाजपचे नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांना पसंत पडली नव्हती अशी चर्चा होती. त्यानंतर या बदलीमध्ये हस्तक्षेप झाला आणि सायंकाळी 6ला ही बदली रद्द करण्यात आल्याचे आदेश काढण्यात आले. या निमित्ताने नाशिकचे पालकमंत्री कोण याबाबतच्या चर्चा सुरू आहे. या चर्चेला अनुकूल अशा निर्णय का झालाय? त्यामुळे आगामी काळात जिल्ह्याच्या प्रशासनाच्या व्यवस्थेत आणखी काही बदल होणार का, या चर्चेला पूर्णविराम लागलाय. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गिरीश महाजन यांना पालकमंत्री म्हणून नियुक्त करण्यात मुख्यमंत्र्यांचा आणि स्थानिक भाजप आमदारांचा विशेष रस आहे. त्यासाठी जोरदार राजकीय हालचाली सुरू आहे. त्यामुळे नाशिकचे पालकमंत्री भाजपचे मंत्री गिरीश महाजन हेच राहतील अशी चर्चा नाशिक शहरात जोरदार सुरू आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.